हे आमचं दर्शन. मम्मी कसे उभे आहेत इथे आपले. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळं? मस्त आहेत ना? बघा, सगळ्यांनी मॅचिंगच्या साड्या घातल्या आणि फर्स्ट टाइम मी त्या जेजुरीला साडी घालून चालले. सगळेजण पुढे चाललेत. निघायला तर लेट झाला, पण आम्ही तर चालत चालत आपली सगळी गँग निघाले चालत आणि थोडं ओलं पण आहे. चला, दाखवते दर्शन वगैरे कसं होतं. बरोबर एक वर्षाने जेजुरीला आले. चला जाऊ. सगळी गँग आपली सगळे चालत आहेत.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच.
काय आलं? आणि दक्षित बघा येतच नाही, इथेच थांबलाय. काय माहिती काय. अजून आपण चालायला सुरुवात केली आणि मामा इथेच दमलाय. मामा, कसं होईल मग असं?
रात्रभर जागाच आहे.
पायथ्याशी पोहोचले आणि सगळे भंडारा घेतायत आणि सगळेजण आम्हाला बघतायत, आम्ही असे वेगळे दिसतोय तर.
तुझी जेजुरी देवा मल्हारी तू.
25 झाले आहेत आणि आता आम्ही चढायला सुरुवात केली आहे. चला, आणि आता सगळे वेगळे वेगळे, कोण पुढे कोण मागे, अर्धे मागे अर्धे पुढे. आम्ही मध्ये आणि मामा वगैरे तर पुढे. काय साठी सगळे काय बोलशील?
राग येते ना.
जाम राग आलाय जीत मला, पण त्याने कंट्रोल केला.
राग आला राग.
अशीची पोरगी राहत नाही म्हणून जीत मामा तिला आणायला गेलाय खाली. ते मग आता तुला तुझी पोरगी नाही आता, तर जीत मामाने घेतलाय म्हणून चालते. हिच्या चेहऱ्यावर आनंद आला आहे, नाहीतर ती रडते तरी पण ती स्ट्रगल चालू आहे जीत मामाचं घ्यायला तिला, रडतीये ती. तिने प्रिन्सला पप्पांकडे सांभाळ. प्रिन्सला सांभाळणं म्हणजे खूप मोठं टास्क ना. प्रिन्स, खुश आहेस ना? आलो जेजुरीला. खूप जेजुरी एकविरा, जेजुरी एकविरा.
अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा.
पोहोचलोय वरती आणि हे लोक तर अगोदरच वर आलेत पहिले, आम्ही आत्ता आलो.
खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोल हंकरा सदानंदाचा येळ तो.
दिसते, बघू आता किती भेटते आम्हाला. आमचे सगळे हळूहळू चालत येत आहे. मध्ये लागलोय आणि आहेत आपले मागे. चला, सगळे गर्दी आहे खूप. ही बिलकुल ऐकत नाहीये, नुसती मम्मीला चिटकून आहे. मावशी, तू चढलीस पण हिला घेऊनच ना? अच्छा, आणि आमचे सगळे लाईनीतच आहेत.
मावशी इथे पण भारी होतं.
शंभूच अवतार,
नाही, पप्पाला दमवला आहे. लक्ष तू स्वतः उचलला.
हे पाणी
पाऊस आला, पाऊस आला. मी दुसरीला होते तेव्हा मी मामा मामी सोबत त्यांचं नवीन लग्न झालं तेव्हा ते फर्स्ट टाइम आले, तेव्हा मी त्याच्यात आलेली. आणि आता मी केवढी झाली आणि हे बघा पण किती झाले बघा. आणि आता मामी मला भाव पण देत नाही, दीदीला जास्त भाव देते. आता उलट झालंय आता, नाही तर पहिले मला द्यायची, मला घेऊन जायची, पण आता दीदीला घेते. मस्ती कर.
मांडूनी तुझा गोंधळ, शिव शंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार.
लवकरच पोहोचलो आणि पाऊस पण थोडा थोडा सुरू झालाय. तो जवळ आम्ही आला आहे आमचं दर्शन. मम्मी कसं झालं दर्शन? आतमध्ये जाऊन दिलं नाही तरी लांबूनच दर्शन. चला आता फोटो वगैरे काढतो. गर्दी पण आहेत आणि सगळे बघा कसे उभे आहेत इथे आपले. हे आपल्यासाठीच केलंय ना. आणि जीत मामा अशी रिॲक्शन देतोय आमच्या फोटो व्हिडिओ. सुरुवात केली आहे आणि आम्ही आता योगेश मामा इथे चप्पल विसरून गेलेत म्हणून आम्ही ते पुढे गेलेत. मी मोहिनी अशी आम्ही चुरलोय, आता आम्ही चाललोय. चला बाकी सगळे गँग पुढे गेले, फोटो काढत होते म्हणून ते गेले पुढे, त्यांना नाही इंटरेस्ट फोटो काढण्यात, आम्हाला आहे हो म्हणून आम्ही काढला फोटो. मग लोक इथे भेटलेत आम्हाला आणि या बघणार नाही असं होणार नाही. आणि इथून व्ह्यू पण कसला भारी दिसतो. पुढे गेले आहेत, आम्ही मावशी लोक उरलो आहोत. चला जाऊ. आता गेलो नाही तर मम्मी पिसळणार आहे आणि खूप ओरडेल. आणि बघतोय आता, आता नाही ना लेट होणार. मामा पण भेटला आहे आणि हे लोक पण परत भेटले आहेत. लोक इथे आले, कसे चालत येत आहेत बघा. खायला बसले. मोहिनी मावशीची पार्टी आहे का? हो, मोहिनी मावशी पार्टी देते सगळ्यांना. आपली मिक्स भजी आली आहेत, खाऊ आता आपण. चला
काही घेतलं ना कांदा
निघाले रूमवर गेलो आणि माऊ आता माझ्याकडे आली, पण ती पण राहत नाही, रडते ती. बघ ते कडा घेताय बघतायत. आता इथे परत यायचं नाही मला आताच समजलं. संपतच नाही, नुसत्या घेतच राहतायत. आणि हा बिचारा भंडारा डोळ्यात गेलाय म्हणून डोळे बंद करून चालतोय. तसं प्रिन्सला पकडलाय मी. हे लोक नुसते थांबत थांबत जातात मग, कारण का परत हे येणार नाही, पण ज्याला जे घ्यायचं ते घेतायत सगळेजण. आणि हे घेतलंय पोरींना आणि चाललोय आता. बोलली ना मी सगळे शॉपिंग करत करत आम्ही हळूहळू चाललोय. चला मम्मीने ते पिवला भावली घेतले. इथे मग मम्मी बघत होती.
पहिले म्हणे माय.
आणि जेजुरीचं तर होत आहे, पण आता नेक्स्ट ट्रिपचा प्लॅन चालू आहे. पण जीत मामा आपलं नशीब खूप छान आहे की पाऊस पडला. तर सगळेजण म्हणतात तुम्ही आता चाललाय पावसामध्ये, पाऊस वगैरे पडला, पण पाऊस पडला नाही, ऊन आहे, म्हणून नशीब चांगलं आहे.
बरोबर बोलते.
पोचलो आहोत आपल्या रूमवर. चला आणि पोरं सांगतायत काय ना काय. चला कशा भांडतायत भांडतायत, हिने तिला घेतलं, तिने तिला घेतलं.
कंटाळला आहे का झोपूनच घेतलंय डायरेक्ट? झोपणार आहेस? बाजूलाच दुकान आहे, तर पोरांनी मस्त धुरकूस घेतलाय. आल्यापासून नुसतं दुकानात जातात आणि काय ना काहीतरी घेतायत. रबर कोण काढतोय बघा, तारा भाऊ काढतोय माझा रबर. आणि मामा इथे शेंगदाणे खायला. आणि कपडे वगैरे बदलत, आता जरा बरं वाटतंय. आणि सगळेजण आता असे झोपले तर जसं काय किती भांडी लोटून आले. इथं नुसती झोपा काढत असते. सुकन्या अशीच्या अशीच बसले, विचार करते काय करू ना काय नाही. आणि ही बसलीच आहे, खाते तू खाते. आई पण इथे शेंगदाणे खाते. ज्योती अशी किती भांडी घासली. आणि ही बघा, ही पण झोपले. दीदी पण, रीता मावशी पण बघते फोटो वगैरे. मामी काय करते? आणि मामा पण झाली झोप. मामा झोप पण झाली, झोपेते जरा. पोरं तर झोपलेत, मामा इथे बसले. आणि मामा तू काय करतोय? तुम्ही काय करताय मामी?
भाजी बनवते बटाट्याची.
अच्छा का दीदीने पण आणि आम्ही दोघींनी वन पीस घातलेत. दीदीनेच आणलेत हे. हेल घेतोय रुद्राच्या पैशांनी आम्हाला पितायत. आणि मी आता कुरकुरे खाणार. रुद्राने घेतलेत मला. मामा पण आले. मम्मी वाढते, आज भरत आहेत आणि सर्वांना. बाबा खाल्लंस एकदाच नॉनव्हेज? तुला ग सुकन्या अशी नॉनव्हेज खाल्लं कसं वाटलं? बसलोय आम्ही, चला या जेवायला. झालं जेवून, व्हेजवाले बसलेत जेवायला. हा काय आहे, बटाट्याची भाजी, भाकरी आणि पापड. जेवा जेवा. संपत घेतलंय मामाने सगळं, मच्छी बिच्छी सगळ्यांना संपत घेतलंय. सगळ्यांना जबरदस्तीच देतोय. खेळून घ्या, आता निघायचंच आहे आपल्याला इथून. खा खा, समोसे खातायत. आता आवरावर करतायत सगळेजण, सगळा पसारा उचलतायत. आणि ही मोहिनी अशी काय करते ना, मला हसाल तुम्हाला, तुम्ही पण हसाल तिच्यात काय करते दाखव. मोहिनी अशी का वाटाणे असे भरून? हा जुगाड. आणि बघा ज्योती मावशी पण मस्त काम करते. आणि पण मामी इथे दक्षितला भरवते, कारण का दक्षित चिडचिड करतोय, मग त्याला भरवून मामी पण काय काम करते. एन्जॉय. सगळेच उचलतायत. मन सगळं तयार आहे, कारण का बस बाहेर आली आहे आणि सगळं उचलून पण झालं आहे. दोन माम्या बसल्यात आपल्या. मग इथून निघायचं या रूम मधून. आता आठवण येईल ना गेले या रूमची. किती झोपा काढल्या इथे. आता इथून निघतोय, आठवण येईल या रूमची.
खूप मिस करेन.
चालू आहे आता बाहेर, ह्यांचा तरी गोंधळ गोंगाट चालूच आहे. आणि दक्षित बाबू का बिस्किट खातोय. बाबू, जेवला नाही तू? काय बिस्किट बिस्किट खातोय. आणि ह्यांचं बघा गोंधळ गडबड चालू आहे आणि बस आले बघा, त्यांचं काहीतरी तरी मोठं डिस्कशन चालू आहे. अशी बघा चिंगम घेते आता. मामा आता पण चप्पल विसरले, जसे तिथे मंदिराच्या वर विसरलेले आणि बाबा आलाय.